Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
Hi everyone, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते मजेतच असणार. Welcome back to new video. फाईनली हजबंडनी मला न्यू मोबाईल व्लॉगिंगसाठी गिफ्ट केला. आज सकाळीच त्याचं पार्सल आलं, तर तोच तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी Redmi Note 13 5G हा मोबाईल घेतलेला आहे. यामध्ये 108 megapixel 3x in sensor zoom AI triple camera आहे, 8 megapixel ultra wide sensor आहे, 2 मेगापिक्सेल मॅक्रो कॅमेरा आहे, 16 मेगापिक्सेल फ्रंट कॅमेरा आहे, 12 GB याची रँडम ॲक्सेस मेमरी आहे आणि 16 GB virtual RAM आहे. तर कॅमेरा क्वालिटी वाईज आणि व्लॉगिंगसाठी हा मोबाईल मला खूप छान वाटला आणि त्याची जी पिक्चर क्वालिटी आहे ती पण खूप छान आहे. तर म्हणून मी हा मोबाईल सिलेक्ट केला. आणि लेन्सेस आणि कॅमेरा जो आहे, जो 108 मेगापिक्सेलचा आहे, ती एक खूप छान याची मला गोष्ट वाटली आणि रिजनेबल रेटमध्ये आहे, म्हणून हा मोबाईल मी फायनली सिलेक्ट केला. मागच्या एक महिन्यापासून मी सर्च करत होते की कोणता मोबाईल घ्यायचा, कारण मला व्लॉगिंगसाठी असाच मोबाईल घ्यायचा होता की ज्याची कॅमेरा क्वालिटी खूप चांगली येईल आणि व्हिडिओ क्लिअर असायला हवं. तर फायनली हा मोबाईल आज रिसीव झालेला आहे आणि तोच मी तुमच्यासोबत आज शेअर करते आहे. तर मोबाईलसोबत कवर पण आलेलं, त्याचसोबत चार्जर, चार्जिंग केबल आणि जी ओपन करायची पिनसुद्धा आलेली. त्यासोबत एक सेकंड पार्सल आलेलं. तर गेस करा हे पार्सल काय असेल. तर या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं की मोबाईल होल्डर जे आहे ते त्या दिवशी ट्रायपॉड खाली फेकला मुलांनी आणि ते तुटलं. तर 2-3 दिवसापासून मी Vlogging जी आहे ती हातात मोबाईल घेऊन शूट करत होते. तर फायनली काल हे पण पार्सल रिसीव झालं. तर यावेळेला मी थोडंसं ॲडव्हान्स होल्डर घेतलं की जे स्टर्डी पण आहे आणि जेणेकरून मोबाईल पण खराब होणार नाही, अशा दृष्टीने मी असं एक होल्डर सिलेक्ट केलं की जे स्क्रूच्या सहाय्याने आपण त्याची लेंथ कमी जास्त करू शकतो आणि मोबाईल हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल करण्यासाठी आपल्याला ट्रायपॉड ॲडजस्ट करण्याची गरज नाही. तर या होल्डरच्या सहाय्यानेच जस्ट स्क्रू आपल्याला थोडा लूज करून तिथेच आपण हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकलसुद्धा मोबाईलची पोझिशन इथे सेट करू शकतो. तर या होल्डरचा एक ॲडव्हान्टेज आहे. तर हे आहे माझं दुसरं पार्सल जे काल रिसीव झालं. जर कोणाला मोबाईल होल्डर घ्यायचं असेल तर हे नक्की ट्राय करा आणि याची क्वालिटी पण छान आहे. आणि त्यानंतर मला आणखीन एक तिसरं पार्सल रिसीव झालं, हे पण काल आलेलं, तर ते मी ओपन करते. तर रक्षाबंधनला माझ्या भावाने मला रिंग लाईट गिफ्ट केलेली, तर तेच पार्सल मी आता ओपन करत आहे. तर यावेळी एका मागोमाग एक माझ्या व्लॉगिंगसाठी मला गिफ्ट मिळत गेले. तर ट्रायपॉड तर झाला, त्यानंतर मोबाईलसुद्धा आणि होल्डर पण आलेला आणि आता रिंग लाईट राहिलेली ती पण भावाने गिफ्ट केली, तर ती पण मी ओपन करून दाखवते आहे. तर एक प्रकारे या रिंग लाईटचा एक रिव्ह्यू तुम्हाला देत आहे की कशी आहे. तर काल सुरुवातीला मी याचे जे सर्व पार्ट्स आहे ते इन्स्टॉल करून घेतलेले, जसं मॅन्युअली दिलेलं होतं. आणि रिंग लाईटच्या मधोमध तुम्ही बघू शकता एक फ्लेक्झिबल तिथे वायर दिलेला, ज्याने आपण मोबाईल व्हर्टिकल हॉरिझॉन्टल सेट करू शकतो. म्हणजे एकदा रिंग लाईट त्यामध्ये सेट केली की मोबाईल आपण त्यामध्ये तिथे इझिली मूव्ह करू शकतो. आणि हे रिंग लाईटसोबत आलेलं एक ट्रायपॉड स्टँड आहे, जे खालच्या साईडने जर प्रेस केलं तर ओपन होतं आणि हाईट वाढतं. आणि परत जर आपण त्याला वरच्या साईडनी तो रॉड जर ओढला तर ते स्टँड फोल्ड होतं. तर अशा पद्धतीने हे यासोबत आलेलं एक ॲडजस्टेबल स्टँड आहे.
आणि त्यावर मग मी रिंग लाईट सेट करून दाखवते आहे. तर क्वालिटी वाईज ही पण रिंग लाईट आणि हा ट्रायपॉड पण छान आहे. तर आता मी यामध्ये तुम्हाला मोबाईल सेट करून दाखवते आहे. तर आता मी तिथे न्यू मोबाईल सेट केलेला. सुरुवातीला त्याला मी व्हर्टिकली सेट केलेलं. जेव्हा आपण रिंग लाईट त्यामध्ये फिक्स करतो तर खालचा जो स्क्रू आहे तो टाईट करायचा असतो. जर चुकून तो लूज राहिला तर रिंग लाईट ही खाली पडण्याची पण शक्यता आहे. आणि इथे बघा, इथे मी त्याला हॉरिझॉन्टली आता सेट केलेलं आणि आता मी तुम्हाला लाईट लावून दाखवणार आहे की त्यामधले लाईटची क्वालिटी कशी आहे. आणि एक यामध्ये एक ॲडव्हान्टेज होता की यामध्ये चेंजिंग लाईट्स होते की आपण लाईटचे कलर्ससुद्धा चेंज करू शकतो. यामध्ये येलोइश, एक लाईट ब्ल्यू आणि एक व्हाईट असा कलर शेड त्यामध्ये दिलेला आहे. तर मी ते आता तुम्हाला सर्व कलर चेंज करून दाखवत आहे. तर कसे वाटले तुम्हाला मी रिव्ह्यू दिलेले तिन्ही प्रॉडक्ट्स, मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.